महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
आमदार राजू भैया नवघरे यांच्या प्रयत्नातून वसमत येथे दुसऱ्यांदा वसुमती मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन. आमदार राजू भैया नवघरे यांच्या प्रयत्नातून आमदार राजू भैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं वसुमती मॅरेथॉन स्पर्धेचं दुसऱ्यांदा आयोजन करण्यात आलं. वसुमती मॅरेथॉन स्पर्धेचे उद्घाटन राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या हस्ते करण्यात आलं. राज्यमंत्री इंद्रजित नाईक यासह शेकडो मान्यवर उपस्थित होते. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातून हजारो स्पर्धक आणि सहभाग नोंदवला. या स्पर्धेत महाराष्ट्रातून हजारो स्पर्धक आले होते. राजू भैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं आलेल्या स्पर्धकांचं उत्तम अशी सोय करण्यात आली होती. मुलींच्या गटामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय असं बक्षीस, तर मुलांच्या गटामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय बक्षीस ठेवण्यात आलं होतं. सहभाग नोंदवलेल्या सर्व स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आमदार राजू भैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अतिशय मेहनत घेतली.
मध्ये सर्वप्रथम तर मी माझे मित्र राजू भैया यांच्यासाठी शंभर टक्के त्यांनी जिथे बोलवलं तिथे मी येऊ शकतो.
झालं का मामा? घेतली का? हा. या अलीकडे.
दुसरं म्हणजे मंत्री झाल्यानंतर जबाबदारी वाढते आणि जबाबदारी वाढल्यानंतर आपल्याला जेवढं जास्त महाराष्ट्रभर फिरता येईल तेवढं फिरावं लागतं. आणि राजू भैयांचं इथे परत एकदा कौतुक करेल मी की मॅरेथॉन सारखी स्पर्धा आणि दुसरं वर्ष आणि चांगल्या रीत्याने ऑर्गनाईज करून यांनी इथे घेतलेलं आहे. म्हणजेच त्यांचं लक्ष हा युवांवर आणि त्यांच्या स्वास्थ्य किंवा शिक्षण याच्यावर व्यवस्थितपणे आहे. त्यांच्या प्रतिष्ठानामार्फत मला असं समजलं आहे चांगले चांगले उपक्रम ते दरवर्षी पूर्ण वर्षभर करतात. म्हणून माझं मत आहे की एकदम चांगलं कार्य त्यांच्या प्रतिष्ठानमार्फत इथे जनतेला लाभतोय.
सर, आपण राज्याचे जे आहे, राज्यभरामध्ये वाचनालय असतात, ग्रंथालय असतात उच्च शिक्षण खात्याअंतर्गत, परंतु झाले असं की बऱ्याच ठिकाणी जे ती वाचनालय केवळ बोर्ड पुरती मर्यादित आहेत.
सर, इथला योगेश पाल.
त्या त्यामध्ये लोक राहत आहेत किंवा वेगळाच काहीतरी बिझनेस सुरू आहे, ती आपण माहिती घेणार का आणि काय कारवाई होणार याच्यामध्ये?
नाही नाही शंभर टक्के आपण मला माहिती देत आहेत, कारण की मी चार्ज जरी घेतला असेल तरी पॉवर ऑफ डेलिगेशन म्हणतो, म्हणजे राज्यमंत्र्यांना जे अधिकार मिळतात ते आत्तापर्यंत मिळालेले नाही आहेत. पण ते मिळाल्यानंतर शंभर टक्के आपण सांगता तसं तुम्हाला कदाचित नंतर समजेलही की आपण तिथे काहीतरी कारवाई करतोय म्हणून. अहवाल शंभर टक्के मागवणार मी. अहवालामध्ये जो काही नोटिसेबल चेंजेस आपल्याला करता येईल तेवढं करेल.
राज्यामध्ये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.